Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकांच्या पाचव्या टप्प्यातील मतदानासाठी नवी मुंबई पोलीस यंत्रणा सज्ज. राज्यातील अखेरच्या आणि पाचव्या टप्प्याचं मतदान वीस मे रोजी पार पडणार आहे. यासाठी ठाणे लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या नवी मुंबई परिसरात नवी मुंबई पोलिसांनी निवडणुकीच्या प्रत्येक ठिकाणी कडक पोलीस बंदोबस्तात तैनात केला होता. तब्बल चार हजार पोलीस आणि विविध विभागाचे सुरक्षा कर्मचारी प्रत्येक पोलिंग बूथवर तैनात केले जाणार असून कायदा मोडणाऱ्या नागरिकांवर कडक कारवाई केली जाणार आहे. जे मतदान केंद्र अतिसंवेदनशील आहे त्या ठिकाणी अधिकचा पोलीस बंदोबस्त तैनात केला जाणार आहे. तर यावेळी अशा मतदान केंद्रावर ड्रोनद्वारे करडी नजर ठेवली जाणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी दिली असून नवी मुंबई पोलीस यंत्रणा मतदान निर्भीत आणि चांगल्या वातावरणात पार पडावी म्हणून सज्ज झाली आहेत.
अ, लोकसभा इलेक्शन अ, ठाणे मतदार संघ के अंतर्गत अ, zone one Navi Mumbai Vashi area में लगभग चार हजार कर्मचारी, अ, पुलिस कर्मचारी अ, और होमगार्ड्स तैनात होने वाले हैं इस बंदोबस्त के लिए. इस अ, बंदोबस्त के लिए लगभग छः सी ए पी एफ की कंपनीज है, इनको भी डिप्लॉय किया गया है. इस बंदोबस्त के लिए लगभग अट्ठावन पेट्रोलिंग मोबाइल्स, थर्टी फोर स्ट्राइकिंग्स, इसके अलावा लगभग छः सौ के करीब डब्ल्यू टी और वायरलेस सेट का यूज़ होने वाला है. इस बंदोबस्त में अ, नवी मुंबई पुलिस अ, ड्रोन के अ, ड्रोन का भी उपयोग करके इस पे ध्यान देने वाली है और उसके साथ में अ, इस इलेक्शन की प्रिपरेशन में लगभग बीस लोगों को हमने अभी तक तड़ीपार किया है. साढ़े चार सौ लोग साढ़े चार सौ लोगों के खिलाफ हमने प्रिवेंटिव एक्शन लिए है और लगभग उतने ही लोगों के लोगों को नोटिस दिए हैं.
कोई सेंसिटिव स्पॉट्स वगैरह कोई आइडेंटिफाई?
अभी कोई सेंसिटिव स्पॉट नहीं है, लेकिन अ, जो ध्यान देने लायक जो स्पॉट है, पुलिस ने आइडेंटिफाई किए हैं और उसके लिए अ, अलग से पेट्रोलिंग रखी गई है.
आतापर्यंत तपासात आचारसंहिता लागू झाल्या झाली तेव्हापासून काय संशयित काय आढळून आलेला आहे, पैसे किंवा लिकर वगैरे या संदर्भात?
या संदर्भात बऱ्याचशा कारवाया आम्ही केलेल्या आहे. जवळपास त्याच्या संदर्भात माहिती हवी असेल की आम्ही
पोलिसांचं आणि मतदारांचं अनेकदा भांडणं होतात. जाण्यावर तर ती तेवढं सक्षम मनुष्यबळ आहे पोलिसांचं?
सर्व पोलिंग स्टेशनला बंदोबस्त लावलेला आहे. सर्व जे आमचे पोलीस अंमलदार आहेत त्यांना सर्व मतदारांशी अतिशय नम्रतेने आणि सौजन्याने वागण्याच्या सूचना दिलेल्या आहे आणि मतदारांना मतदानासाठी सहाय्य करण्यासाठी जे काय सर्वतोपरी सहाय्य आहे पोलीस विभाग त्यासाठी सर्व मतदारांना करणार आहे.
बोगस मतदान टाळण्यासाठी काय प्रयत्न केले जातात?
यासाठी स्वतःची जी यंत्रणा आहे निवडणूक आयोगाची त्या अनुषंगाने ती कारवाई करणार. परिमंडळ एक मध्ये ठाणे लोकसभा मतदार अंतर्गत परिमंडळ एक मध्ये इलेक्शनच्या बंदोबस्ताची पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. या बंदोबस्ताकरता जवळपास चार हजार पोलीस कर्मचारी तैनात आहे. यामध्ये सहा कंपन्या ज्या सी आर पी एफ आणि सी ए पी एफच्या कंपनीज आहेत त्यासुद्धा आम्ही तैनात केलेल्या आहे. यामध्ये जवळपास अठ्ठावन्न पेट्रोलिंग मोबाईल्स, चौतीस स्ट्रायकिंग्स, जवळपास सहाशे डब्ल्यू टी आणि त्याचे संच वापरण्यात येणार आहे. त्याचबरोबर या सगळ्या निवडणुकीच्या ज्या एकूण प्रक्रियेवर आहे देखरेख ठेवण्यासाठी ड्रोनचा सुद्धा वापर करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या सगळं निवडणुकीच्या तयारी दरम्यान जवळपास वीस लोकांना तडीपार करण्यात आलेला आहे आणि जवळपास साडेचारशे लोकांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. याचबरोबर जवळपास साडेचारशे लोकांना आम्ही नोटिसेस सुद्धा दिलेले आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.